महाराष्ट्र राज्यातील सर्व नगरपरिषदांमधील संवर्ग कर्मचारी यांनी विविध प्रकारच्या नगरपरिषदेच्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी विविध मागण्या घेऊन पुकारलेला कामबंद आंदोलनामध्ये तिवसा नगरपंचायत सुद्धा सहभागी आहे. जुनी हक्काची पेन्शन व इतर मागण्यासाठी सुरू केलेल्या या कामबंद आंदोलनामध्ये तिवसा नगरपंचायत सुरुवातीपासूनच सक्रिय सहभागी झालेली आहे. राज्यातील सर्व नगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषद या संघटनेच्या वतीने आस्थापनेवर असलेले कर्मचारी संघटना यांच्या वतीने राज्यव्यापी बेमुदत कामबंद आंदोलन पुकारल्याचे चित्र तिवसा नगरपंचायतमध्ये आज दिनांक 5 ऑगस्टपासून पाहायला मिळाले. नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात दिलेल्या आश्वासनाकडे दुर्लक्ष केल्यामुळे पालिका कर्मचाऱ्यांनी बंद पुकारला. 2005 नंतर सेवेत कार्यरत झालेल्या नगरपरिषद कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, 10 वर्ष होऊनही कपात केलेली DCPM आणि NPSची रक्कम स्वतंत्र खात्यात जमा करण्यात यावी, सातव्या वेतन आयोगाच्या अधिसूचनेत पालिका आस्थापनेवरील पदांचा समावेश करून सेवार्थ नंबर देण्यात यावा व कालबाह्य पद्धतीने रखडलेल्या प्रकरणाचा निपटारा करावा आणि रोजंदारी कामगारांना नियमित करावे इत्यादी मागण्यासाठी कामबंद आंदोलन पुकारण्याची वेळ नगरपालिका कर्मचाऱ्यावर आली आहे. शहराची वाढती संख्या पाहता नवा आकृतीबंध तयार करून पदस्थापना करण्यात यावी, वेतनाचे 100% अनुदान मंजूर करून स्थानिक कोषागार कार्यातून वेतन अदा करावे इत्यादी पूर्ततेसाठी आंदोलन हाती घेतले असे यावेळी पालिका संघटनेचे तिवसा येथील नगरपंचायतचे प्रशासकीय अधिकारी, लेखापाल, पाणीपुरवठा अभियंता, स्थापन अभियंता, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, स्वच्छता निरीक्षक यांच्यासह नगरपरिषद विभागातील कर्मचारी आंदोलनात सहभागी झाले होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
महाराष्ट्रातल्या इतर म्हणजे जे पात्र कर्मचारी आहेत शासनाचे जे आहेत त्यांना तो लाभ दिला होता, परंतु 2005च्या नंतर जे समजा नगरपालिकेचे कर्मचारी असून त्यांना आजपर्यंत तो लाभ कुठल्याही प्रकारे समजा देण्यात आला नाही आहे. त्यासाठी हा लढा कायम आहे. त्यानंतर समजा नवीन शासन निर्णयाप्रमाणे 10, 20, 30चा जो आश्वासन योजनेचा लाभ आहे तो पण समजा आजरोजी मिळाला नसल्यामुळे या गोष्टीसाठी आम्ही राज्यव्यापी संप पुकारलेला असेल, त्यामुळे याचा वैभव आपल्याला पाठिंबासाठी समर्थन दिलं.
महाराष्ट्र राज्य नगरपरिषद संवर्ग अधिकारी संघटना यांच्या या राज्यव्यापी बेमुदत आंदोलनास आमच्या काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सर्व नगरपालिकेच्या प्रशासकीय सेवेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांना पूर्णतः पाठिंबा देतो आहे. आणि या अनुषंगानं जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून, दिवसांपासून राज्यव्यापी बेमुदत आंदोलनं या राज्यात सुरू आहे. याबद्दल सरकारनं जातीनं लक्ष घालावं, गंभीरतेनं लक्ष घालावं. याच अनुषंगानं महाराष्ट्र राज्य नगरपरिषद, नगरपंचायत संवर्ग अधिकारी कर्मचारी यांचे मूलभूत प्रश्न आणि जवळपास यांच्या 20 ते 22 तात्विक मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे. वित्त विभाग हे सुद्धा म्हणते की हे शासकीय सेवेतील कर्मचारी शासनाचा भागच नाही, तर हे कुठंतरी चुकीचं आहे. यांच्या माध्यमातून नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायतीमधील जी सामान्य नागरिकांची कामं होत आहे ती कामं खऱ्या अर्थानं खोळंबलेली आहेत. घरकुलाचे प्रश्न प्रलंबित आहे आणि स्थानिकांची जी कामं होत नाही त्यामुळं सरकारवरच या दृष्टीनं रोष वाढत आहे आणि प्रत्येक कर्मचाऱ्याला कुटुंब आणि वाढती महागाईचा फटका बसत असतो आणि म्हणून त्यांच्या या सर्व मागण्या मान्य केल्या पाहिजे. याबद्दल आम्ही या आंदोलनाला बिनशर्त पाठिंबा देतोय आणि यांच्या राज्यव्यापी आंदोलनात महाविकास आघाडी पूर्णतः सहभागी राहील असा शब्द या ठिकाणी देतो. धन्यवाद.
एकच मिशन. जुनी पेन्शन.